हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. झाले रोजचे दुपारचे कामं सुरू माये. येऊन बोर चालू करायचा. हे पाणी आलं इथपर्यंत. छान अशी गार हवा सुटली. शेतात कोणाचे ना कोणाचे काम चालूच आहे. तिथं मामा दिसते, तर मामांचं काहीतरी काम चालू आहे. किती ऊन झालं तर शेतात यावंच लागतं. 1:30 वाजलाय पहा, 1:30 वाजता. आज मी लवकरच आले, नेहमी 2 वाजता येते, आज लवकरच आले. हे गवत पूर्ण असं मोठं झालं. आता काय कपिला गेली आपली, फक्त स्वामीनी एकटीच आहे खाण्यासाठी. तिला एवढं भरपूर झालंय, तरी सुद्धा एक मकाचा सारा घेतलाय. तो पण आज 5 वाजता जायचं पाहिलं, लताताई येणार आहे, कापून आणायचं आहे. लताताई म्हटलं मी ते 5 वाजता बस जाऊ मग दोघी. म्हटलं बरं चालतंय म्हटलं. आणि हे गवत पण रोजचं थोडं थोडं दाजी घेऊन येते. सकाळी एक वाफा भरायला आले का मोटर चालू करायला थोडंसं वजं घेऊन येते, तर मग दिवसभर खाते. कारण आता सध्या आहे ना स्वामिनीला घरीच ठेवतात, काय एकीचं काय खाणं काय एवढं हे नाही आहे, त्याच्यामुळं तिला घरीच ठेवलंय. आणि आप्पा तरी पण डोंगराला गेलेत आज. आणि भैया गेला बोलून आणायला, कारण आता उशीर झालाय, 1:30-2 वाजत आले. तेवढ्या उन्हाच्या तडाख्यात ते तिथं गावऱ्या गोळा करतात. भैयाला म्हटलं बोलून आण, तर भैया गेला बोलवायला त्यांना. आता तरी पण ते म्हणते नाही थांब थोड्या वेळ, आपण एवढ्या गोळ्या करू. त्याला सुद्धा येऊ देणार नाही, त्याला पण उन्हात फिरवते नाक आणि स्वतः पण फिरते. पण आता मलाच जावं लागतं का काय मागून काय माहिती, गोण्या तर घेऊन यावं लागते. आणि आंबे आता भरपूर असे आंबे लागलेत, मोठमोठ्या कैऱ्या झाल्या त्याच्या. वाफा भरला तरी पण अजून पाणी चालू आहे. पुढं पाहून आले मी आता. पण दुपारी जास्त आता सकाळी 8 वाजता 7:30ला बोर चालू केला होता, त्याच्यावर आत्ताशी बोर चालू केला, 1:30 वाजलाय. आता परत संध्याकाळी 9च्या दरम्यान परत यायचं संध्याकाळचं. छान असं काही आंब्या झाडाखाली गार हवा लागते, असं वाटतं इथंच बसावं थोड्या वेळ. आता ज्यावेळेस आंबे ते पाड वगैरे पडते त्यावेळेस तर येतच जावं लागणार दुपारचं पण इथं, कारण आंबा उतरवण्यासाठी तर यावंच लागेल ना. पलीकडच्या आंब्याला तर मी जाऊनच नाही आले किती दिवस झाले, बघू आता तर तिथं किती कैऱ्या लागल्यात. मी पण ह्या आंब्याखाली पण आले मी, म्हटलं बघू कैऱ्या किती लागल्या तिथं, पण भरपूर कैऱ्या लागल्या तिथं बी. आता दिसत असतील तुम्हाला पण. आता एक दोन कैऱ्या पाहते तोडून, भरपूर अशा मोठ्या आल्या होत्या त्या. ही कैरी सगळ्यात मोठी वाटती, पण तरी पण हात नाही पुरणार तिथं. 2 वर्षापूर्वी तर भरपूर अशा कैऱ्या आल्या होत्या, पण आता ह्या वर्षी तर कमीच आहे जराशी. काढून काढून अक्षरशः थकलो होतो आम्ही आंबे उतरवताना. आणि रोज यायचं, आंबे उतरायचे, घरी घेऊन जायचे, याच्यातच दिवस जायचा माझा सगळा. 2 वर्षापूर्वी, मागच्या वर्षी तर काहीच कैऱ्या नव्हत्या आल्या, ह्या वर्षी आल्यात. तर ताई चढतात वरती, मी पण चढले होते मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी मी पण झाडावर चढले होते. ह्या वेळेस आहे ना एक आता कोणाला तरी आंबा उतरवण्यासाठी लावावाच लागणार, कारण की ना एकट्याला नाही जमत काढण्यासाठी. आणि एका दिवशी सगळा उतरून घ्यायचा, असं करून घ्यायचं. एक दोन पोरं जरी आले ना उतरवण्यासाठी तरी काम होऊन जाईल, आणि एकाच वेळेस घरी घेऊन जायचे सगळे.
पिकल्यावर हा पण आंबा इतका गोड लागतो ना की बस, तो पण छान आहे. पाहू आता घरी जाते, भैया येतो आलाय का नाही काय माहिती. आणि आप्पा तर येतात का नाही काय माहिती. सकाळी 10-11च्या दरम्यान गेले ते, नेमकं उन्हाचा सुरू झालं ऊन आणि लगेच ते आप्पा गेले. त्यांनी नाही नाही काही नाही होत म्हणे, मी झाडाखाली बसेन आणि गौऱ्या गोळा करेन म्हणे, काही नाही होणार. आता 2 वाजत आले तरी आप्पाचा यायचा तपास नाही. त्याच्यामुळे म्हटलं भैयाला जा मग तू आता आणि घेऊन ये लगेच माघारी. का भैया बसतोय तिकडंच काय माहिती. एवढी दाट सावली म्हटलं रे ना, छान अशी झोप लागन इथं निवांत. ज्यावेळेस आंबे घ्यायला येतात ना आम्ही कैऱ्या काढण्यासाठी, त्यावेळेस आहे ना दुपारचे 1-2च्या टायमात जेवण झालं का थोडासा डोकला घेत असतो आम्ही. अर्धा पाऊण तास झोपायचं, नंतर परत कामाला लागायचं. इथला भुसा पण तसाच आहे अजून, तो पण नेलेला नाही. काय माहित नाही का नाही आता. पावसाचा अंदाज सांगितला, त्याचा तो टाइम होऊन गेलाय, त्याच्यामुळं कोणालाच काही वाटत नाही का जाऊ द्या म्हणते, पाऊस नाही येणार असू द्या. ही पहा, एवढी कैरी आपोआप खाली पडली. आता एक कैरी पण लागलं तिला इथं, तर लाकूड लागलं असं वरचं खाली येते त्यावेळेस, त्याच्यामुळं फुटलेली आहे कैरी, त्याच्यामुळे तिथं काही घेऊ शकत नाही. उन्हाळ्यात सुट्टी लागली की नक्की आंबे खायला या आपल्या रानमळ्यामध्ये. इथं तर झुपकाच आहे पूर्ण, दिसलं का? ते इथं झुपकाच आहे पूर्ण. खालून सुद्धा पाईप लावून असं आम्ही कैऱ्या काढत असतो खालच्या साईडच्या सगळ्या, कारण वरून येत नाही तर त्याच्यामुळे पाईप घ्यायचा आणि पाईपने बरोबर काढून घ्यायची. ह्यावेळेस दाखवते तुम्हाला मी कशा काढायच्या त्या.